चिंध्रण येथे जागृती स्वयंरोजगार सेवाभावी संस्थेच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ देशेकर यांच्या पुढाकाराने शक्ती तुरा जंगी सामना उत्साहात पार पडला. या परिसरात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव वास्तव्यास असून त्यांच्या अंगी दडलेल्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. दीपावली पाडव्याचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उत्सवमय वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी अशा प्रकारचे सर्वांचे पाठबळ मिळावे, जेणेकरून असे कार्यक्रम आयोजित करता येतील, अशी भावना एकनाथ देशेकर यांनी व्यक्त केली.
मान्य देशेकर कुटुंबानी हा या भागातील दिवाळीनिमित्त करमणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दिवाळी दसरा, दसरा होऊन गेला, दिवाळीची धामधूम चालू आहे, पण लोकांना काहीतरी एक वेगळं दिवाळी द्यावी, त्यांच्यात उत्सव तयार करावा, त्यासाठी देशेकरांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांच्या सौभाग्यवती आहे, त्यांचे भाऊ आहेत, सगळं कुटुंब परिवार आहे, त्यांचा मित्रमंडळ आहे आणि आम्हाला सर्वांना इकडे बोलवले. पक्ष भेदभाव न ठेवता हा कार्यक्रम लोकांसाठी त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यावेळेला आमदार उपस्थित होते, हा भाजपचा अध्यक्ष होते, आम्ही आहोत, आता सर्व काँग्रेस बिंग्रेसची सर्व मंडळी. काँग्रेसचा अध्यक्ष कुठे गेला? बबन केनी आहे ना? म्हणजे सगळे पार्टीचे इथे लोक आहेत आणि आज त्यानिमित्त मी सर्वांना एकत्रित झालेल्या नाच मंडळ खालापूरचे दोन आहेत. येताना थोडासा उशीर केला देशेकर साहेब, मी टायमाचा पक्का आहे. मी याला मला याने सांगितलं 11 वाजता यायला, मी 11 वाजता यांच्या बंगल्यात हजर होतो. आल्यानंतर ओली ओली मच्छी बघितली, म्हणलं आता जेवल्याशिवाय तर जायचं नाही. <laughs> नाही जगाच्याला म्हणलं आहे ती परिस्थिती आहे, मी जेवलो आता आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराज.
हे सालाबादप्रमाणे जागृती स्वयं सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही दसऱ्याच्या निमित्ताने किंवा दीपावलीच्या निमित्ताने, यावर्षी दसऱ्याच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे कार्यक्रम आयोजित करीत होतो, पण यावेळेला आम्ही दीपावली पाडवा म्हणून हा शक्तितुरा नाचांचा जंगी सामना चिंध्रणमध्ये आयोजित केलेला आहे, का जेणेकरून या परिसरामध्ये आदिवासी बांधव आमच्याकडं मोठ्या प्रमाणे येते, त्यांना आम्ही सालाबादप्रमाणे पुढं जाण्यासाठी सातत्याने संधी देत असतो, का जेणेकरून इथल्या आदिवासी बांधवांना त्यांचं कौतुक आणि त्यांची गाण्याची कला ही सांस्कृतिक जगापर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी या परिसरातले सातत्याने मंडळी आम्ही कार्यकर्ते काम करीत असतात. या आजच्या या कार्यक्रमाला सन्माननीय आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे आमचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ साहेब, तसेच आमचे म्हाडाचे माजी बबनदादा इथं उपस्थित राहिले आहेत, रामदासदादा उपस्थित होते. आमच्या या परिसरातली सर्व भारतीय जनता पार्टीची किंवा सर्व क्षेत्रातली राजकीय मंडळी आणि या परिसरातली आजूबाजूची गावातली सर्व मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचा सातत्याने प्रयत्न केला. मी या सर्व कार्यकर्त्यांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं कौतुक करेन, अभिनंदनही करेन का जेणेकरून या आपल्या परिसरात मालडुंगा असू दे, खालापूरची मंडळी असू दे, का आदिवासींना आपण या कार्यक्रमाला आमंत्रित करून आणि त्याही आम्हाला खरोखर इथं गौरव करून आम्हाला चांगल्या पद्धतीने नियोजन करून नाचाचा खेळ दाखवला, त्याबद्दल त्यांचंही कार्यक्रमाच्या निमित्ताने कौतुक करेन. असाच सातत्याने या परिसरातला जनतेचा पाठिंबा राहावा का जेणेकरून आपल्याला सालाबादप्रमाणे हे कार्यक्रम आयोजित करता येतील. आपल्या या कार्यक्रमाला सर्वच उपस्थित मंडळी होती, मोठे मोठे मान्यवरही आता संध्याकाळपर्यंत येणार आहेत का जेणेकरून आपल्या या चिंध्रणचा गावाचं नाव लौकिक आहे आणि परिसरातली सगळी मंडळी सातत्याने कार्यक्रमाला उपस्थित राहतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचंही अभिनंदन करतो आणि दीपोवलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.